Enough said. Bringing in the rhythm, what you're feeling is the vibe. About to make a trick and wanna raise it to the tribe. Enough said, it's in, so I join the tribe. Enough said. Never see me cause I'm racing against the time. Wanna hear you scream.
Maharashtra विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील बारा मतदारसंघाचा आपण आमच्या लोकमतच्या टीमकडून आढावा घेऊया. सर्वात प्रथम श्रीगोंदा मतदारसंघात बघूया नेमकं ते अ, गोरख देवकर सर आमचे आहेत, ते श्रीगोंदा मतदारसंघावर लक्ष ठेवून आहेत. कोण कुणाला आघाडी भेटते, कुणाला अ, देवकर सर, नेमकं श्रीगोंदा मतदारसंघाचं चित्र नेमकं काय आहे? सद-, सध्या तिथं कोण आघाडीवर आहे, कुणाला कसे मतं मिळालेत?
अ, श्रीगोंदा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार विक्रम पाचपुते हे चौतीस हजार नऊशे अठ्ठावन्न मतांनी विजयी झाले आहेत. ते माजी मंत्री बबनराव पाचपुते यां- यांचे चिरंजीव आहेत. या या ठिकाणी विशेष म्हणजे महाविकास आघाडीमध्ये बंडखोरी झाली. राहुल जगताप यांनी बंडखोरी केली, त्यांना साठ हजार मते मिळाली आणि ज्यांना उद्धव सेनेची उमेदवारी मिळाली होती अनुराधा नागवडे यांना एकावन्न हजार मते मिळाली आणि वंचित बहुजन आघाडीकडून जे उमेदवार होते अण्णासाहेब शेलार यांना सत्तावीस हजारां सत्तावीस हजार मते मिळाली. तर येथील सर्वात महत्त्वाचा फॅक्टर ठरला महाविकास आघाडीमधील बंडखोरी. त्यामुळे येथे महाविकास आघाडीतील मतांची विभाग विभागणी झाली आणि त्याचा फायदा इनडायरेक्टली विक्रम पाचपुते यांना झालेला दिसतो आणि त्यांना चौतीस हजारांचं लीड मिळालं.
तू, अ, श्रीगोंदा मतदारसंघाच्या शेजारीच कर्जत जामखेड मतदारसंघ आहे, तिथं पण खूप घासून, अ, निवडणूक सुरू होती. त्या मतदारसंघाचं नेमकं काय चित्र आहे?
हा कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये अ, पहिल्या फेरीपासूनच चुरस होती. अ, बऱ्याचदा अ, अ, कधी रोहित पवार अ, काही मतांनी आघाडीवर होते, तर काही मतांनी जशा जशा फेऱ्या पुढे जातील तसं त्याच्यामध्ये चित्र बदलत होतं. सुरुवातीला रोहित पवार काही फेऱ्यांमध्ये एक हजार ते बाराशे मतांनी पुढे होते. त्याच्यानंतर थोडंसं पुढे गेल्यानंतर पुन्हा राम शिंदे हे त्यांनी काही म काही फेऱ्यांमध्ये आघाडी घेतली. असं त्यांच्यामध्ये प्लस मायनस आघाडी सुरू होती आणि अखेरच्या टप्प्यात अ, रोहित पवार यांनी सव्वीसव्या फेरी अखेर तीनशे एक्क्याण्णव मतांची आघाडी घेतलेली आहे, पण अद्याप त्याचा रिझल्ट येणं बाकी आहे.
पास केलं. यानंतर पुढचा मतदारसंघ होता जिथं चुरशीची लढत होती, तो होता कोपरगाव मतदारसंघ. कोपरगाव मतदारसंघावरती माझे सहकारी शेळके सर आज दिवसभर लक्ष ठेवून होते तिथल्या निवडणुकीच्या निकालाकडे. अ, शेळके सर, अ, नेमकं कोपरगाव मतदारसंघाचं नेमकं
हं. कोपरगाव मतदारसंघामध्ये अ, असं जिल्ह्याचं लक्ष होतं. कोपरगाव मतदारसंघामध्ये दरवेळी काले को कोल्हे आणि काळे अशी पारंपरिक लढत असते, पण यावेळी तिथली ही लढत टळली, कारण ज्या भाजपच्या माजी आमदार आहेत स्नेहलता कोल्हे यांना भाजपने यावेळेस तिथं थांबवलं. त्यामुळे तिथं कोल्हे म्हणजे महाविकास आघाडीचे राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे उमेदवार आशुतोष काळे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप वरपे अशी थेट लढत तिथे झाली. आणि या लढतीमध्ये आशुतोष काळे एक एक लाख चोवीस हजार मतांनी म्हणजे राज्यात जवळपास विक्रमी मतांनी ते विजयी झालेले आहेत. आणि राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे जे संदीप वरपे आहेत त्यांना फक्त छत्तीस हजार मतांवर थांबावं लागलंय.
हम्म.
यामध्ये विजयाचे जर विजयाचे जी काही कारणे असतील तर इथं कोल्हे गटांनी प्रामाणिकपणे युतीचा धर्म पाळलेला आहे. शिवाय राज्यामध्ये जी प्रभावी ठरली ती लाडकी योजना, लाडकी बहीण योजना आणि काळेंनी तिथं केलेली विकास कामं यामुळे काळेंना हा विजय सोपा झालेला आहे.
यानंतर पुढचा मतदारसंघ येतो तो शेवगाव पाथर्डी. या शेवगाव पाथर्डी मतदारसंघाचं नेमकं चित्र कसं होतं हे आमचे अरुण वाघमोडे सर माझे सहकारी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. अरुण सर, नेमकं शेवगाव पाथर्डी मत हम्म.
प्रशांत, शेवगाव पाथर्डी मतदारसंघामध्ये महायुतीच्या उमेदवार मोनिका राजळे, महाविकास आघाडीचे उमेदवार प्रताप ढाकणे आणि अपक्ष उमेदवार माजी आमदार चंद्रशेखर घुले पाटील यांच्यामध्ये लढत रंगली. आता आपल्या स्थानिक प्रतिनिधीकडून आत्ताच अपडेट आल्यानुसार त्या ठिकाणी मोनिका राजळे वीस हजार चारशे पंचावन्न मतांनी विजयी झालेला आहे. अधिकृतरित्या घोषणा नाही, पण मोनिका राजळेंचा विजय त्या ठिकाणी निश्चित आहे. आता या मतदारसंघामध्ये खरी तर तिरंगी लढत रंगली, पण अंतिम टप्प्यामध्ये मोनिका राजळे यांनी बाजी मारलेली आहे. तर मोनिका राजळे यांचा विजय का झाला याचाच अनालिसिस आपण करत आहोत. यामध्ये मोनिका राजळे यांचं भावलेलं संयमी नेतृत्व, मतदारसंघात झालेली विकास कामे आणि विशेषतः घुले आणि ढाकणे यांच्यामध्ये झालेली मतविभागणी या कारणांमुळे मोनिका राजळे यांचा शेवगाव पाथर्डी मतदारसंघामध्ये विजय झाला असं एक सांगता येईल आपल्याला.
यानंतर पुढचा मतदारसंघ आपण राहुरी आणि पारनेर या दोन मतदारसंघाचा आढावा घेऊया. माझे सहकारी आहेत धामणे सर. नेमकं धामणे सर, ह्या मतदारसंघाचं, राहुरी मतदारसंघाचं नेमकं चित्र कसं होतं?
राहुरी राहुरी नगर आणि पाथर्डी, राहुरी मतदारसंघा संघाला नगर तालुक्यातील काही गावं आणि पाथर्डी तालुक्यातील काही गावं आहेत. तर इथं दुरंगी लढत झालेली आहे की जे महाविकास आघाडीचे उमेदवार होते प्राजक्त तनपुरे, ते माजी मंत्री आहेत आणि दुसरं म्हणजे ते जयंत पाटील यांचे भाचे आहेत आणि त्यांच्यासमोर होते ते महा आघाडीचे शिवाजी कर्डिले की जे जिल्हा बँकेचे अध्यक्ष आहेत. आता इथं तसं पाहिलं तर प्राजक्त तनपुरेंनी जे मंत्रिपदाच्या काळात कामं केली त्या जोरावर ते निवडून येतील अशी सुरुवातीला चर्चा होती आणि राहुरी तालुक्यामधून मतविभागणी होऊ नये याची खबरदारी तनपुरेंनी घेतली होती, त्याच्यामुळं ते विजय होतील अशी अपेक्षा होती. मात्र नंतर जातीय जातीय समीकरणं आणि कर्डिलेंनी जो प प्रचारात सुरुवातीपासून घेतलेली आघाडी याच्यामुळं कर्डिले हे चौतीस हजार सातशे पंचेचाळीस मतांनी विजयी झालेले आहेत.
भाजपने हा राहुरी मतदारसंघ पुन्हा खेचून घेतलेला आहे.
यानंतर पारनेर मतदारसंघाचं कसं चित्र होतं? खासदार निलेश लंके यांच्या पत्नी तिथून निवडणूक लढवत होत्या.
पारनेर मतदारसंघ हा पारनेर मतदारसंघाला काही नगर तालुक्यातील गावं आहेत. पारनेर मतदारसंघामध्ये खासदार निलेश लंके यांच्या पत्नी राणीताई लंके या विकास महाविकास आघाडीकडून आणि भा
महायुतीकडून.
महा.
यानंतर आपण नेवासा मतदारसंघात नेमकं कशी लढत झाली, तिथं शंकरराव गडाख माजी मंत्री निवडणूक लढवत होते आणि दुसरीकडे महायुतीकडून विठ्ठलराव लंघे हे निवडणुकीच्या मैदानामध्ये होते. माझे सहकारी तुषार वांडेकर आहेत, ते नेवासा मतदारसंघावर लक्ष ठेवून होते. तुषार सर, नेमकं कशी लढत होती नेवासा मतदारसंघामध्ये?
नेवासा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत होती. त्यामध्ये गडाख यांचा मतविभाजनीमध्ये विजय निश्चित मानला जात होता. मात्र तिथे हिंदू मताचं विभागणी आली आणि लाडक्या बहिणींनी विठ्ठलराव लंघे यांना तारलं आहे. महायुतीकडून विठ्ठलराव लंघे यांचा चार हजार एकवीस मतांनी विजय झाला आहे. इथे देवगडचे देवस्थानचे संस्थांचे भास्करगिरी महाराज, प्रकाशनंदगिरी महाराज यांनी हिंदू मतांना आव्हान केलं होतं की तुम्ही सगळे मतदान करा म्हणून. आता यामध्ये प्रशांत गडाख आजारी असल्यामुळे ते शंकरराव गडाख यांना थोडी त्यांची उणीव भासली आणि गडाख यांना पराभवाला समोर जावं लागलं. तिथे अपक्ष उमेदवार अपक्ष उमेदवार बाळासाहेब मुरकुटे होते, प्रहार जनशक्तीकडून लढत होते, त्यांना पस्तीस हजार तीनशे एकतीस मते मिळाली आणि विठ शंकरराव गडाख यांना एक्क्याण्णव हजार चारशे तेवीस मते मिळाली आणि विठ्ठलराव लंघे यांना पंच्याण्णव हजार चारशे चव्वेचाळीस मते मिळून त्यांनी विजय हे केला, विजय स्वीकारला.
यानंतरचा श्रीरामपूर मतदारसंघ, जिथं महायुतीकडून दोन उमेदवार होते आणि महाविकास आघाडीचा एक उमेदवार होता. हे श्रीरामपूर मतदारसंघावरती माझे सहकारी सुदाम देशमुख सर लक्ष ठेवून होते. श्रीराम त्या मतदारसंघाचं नेमकं चित्र कसं होतं हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. देशमुख सर, श्रीरामपूर मतदारसंघात नेमकं कसं चित्र होतं?
जसं तुम्ही प्रशांतजी आधी म्हणाले की श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे दोन उमेदवार होते आणि नेमकी हीच गफलत झाली उमेदवारांची. नेमका महायुतीचा उमेदवार कोण आहे हे सांगणं पक्षांनाही कठीण झालं आणि उमेदवारांना सुद्धा निश्चित करणं कठीण झालं. त्यामुळं महायुतीच्या मतदारामध्ये, महायुतीच्या उमेदवारामध्ये मतविभागणी मोठ्या प्रमाणावर झाली आणि याचाच फायदा काँग्रेसचे नवखे असे हेमंत ओगले यांना झाला. श्रीरामपूर हा मतदारसंघ तसा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे आणि हा हेमंत ओगलेंनी हा बालेकिल्ला राखलेला आहे. महाविकास आघाडीचे जसे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये फक्त दोनच उमेदवार निवडून आलेले आहेत, त्यामध्ये एक हेमंत ओगले आहेत आणि दुसरे रोहित पवार आहेत. तर ओगलेंनी हा काँग्रेसचा बालेकिल्ला राखलेला आहे तिथे. आणि विद्यमान जे लहू कानडे आहेत ते अजित पवार गटाचे होते. भाऊसाहेब कांबळे सुद्धा महायुतीकडून त्यांनी शिंदे गटाकडून उमेदवारी घेतली होती, परंतु उमेदवारामध्ये दोघांना महायुतीचा उमेदवार कोण याची निश्चित करणं शक्य झालं नसल्यामुळं तिथं हेमंत ओगले हे त्यांचा विजय झाला.
उमेदवार आहे विजय सर.
अहमदनगर शहर मतदारसंघामधून संग्राम जगताप तिसऱ्यांदा निवडणुकीच्या मैदानात होते. त्यांच्यासमोर अभिषेक कळमकर हे नवखे उमेदवार होते. या मतदारसंघाचं नेमकं चित्र कसं होतं हे आपण माझे सहकारी अण्णासाहेब नवथर आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. अण्णासाहेब, नेमकं अहमदनगर शहर मतदारसंघात नेमकं कसं चित्र होतं, संग्राम जगताप यांची कशी लढत झाली?
अहमदनगर मतदारसंघामधून संग्राम जगताप की सध्या आमदार आहेत त्यांनी हॅट्रिक केलेली आहे. तशी अहमदनगर शहर मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार संग्राम जगताप आणि आघाडीचे अभिषेक कळमकर यांच्यामध्ये थेट लढत झाली. तर संग्राम जगताप यांनी पाच सहाशे छत्तीस हजार सहाशे पन्नास मतांनी अभिषेक कळमकर यांचा पराभव केलेला आहे. तर सुरुवातीला ही निवडणूक तशी एकतर्फी वाटत होती, परंतु अंतिम टप्प्यामध्ये अभिषेक कळमकर यांनी जरा थोडीशी चुरस निर्माण केली आणि संग्राम जगताप यांनी शेवटच्या टप्प्यात जी विकास कामं केली आणि त्याचबरोबर जे लाडकी बहीण योजना होती शासनाची त्या आणि नियोजनबद्ध प्रचार केल्यामुळं संग्राम जगताप यांचा इथे विजय झालेला आहे.
निर्माण केली. यानंतर अहमदनगर शहर यानंतर अहमदनगर जिल्ह्यातील तीन मतदारसंघ थांबा. यानंतर अहिल्यानगर जिल्ह्यातील तीन मतदारसंघ महत्त्वाचे राहतात, त्यामध्ये पारनेर, शिर्डी आणि अकोले मतदारसंघ. या अकोले या तीन मतदारसंघाचं नेमकं चित्र कसं होतं हे आमचे निवासी संपादक सुधीर लंकेश सर यांच्याकडून आपण जाणून घ्या. सर, सर्वात प्रथम शिर्डी मतदारसंघाचं नेमकं काय चित्र होतं जिथं विखे पाटील निवडणूक लढवत होते?
प्रशांत, शिर्डी मतदारसंघाकडे सगळ्यांनाच माहिती आहे महाराष्ट्राला की महाराष्ट्राच्या नजरा लागल्या होत्या, कारण राधाकृष्ण विखे पाटील जे महसूल मंत्री आहेत युतीच्या सरकारमध्ये, त्यांची लढत यावेळेस तेथे काँग्रेसने प्रभावती घोगरे या महिला उमेदवार दिल्या होत्या आणि त्यामुळे या मतदारसंघात काय होईल, कारण बाळासाहेब थोरात यांनी लक्ष घातलं होतं, प्रियंका गांधींची सभा झाली होती या मतदारसंघामध्ये. मात्र तेथे जी काही चुरशीची लढत होईल अशी शक्यता होती, तसं काही म्हणजे मतदारमध्ये आता जो निकाल हाती आला त्यात विखे पाटील हे सत्तर हजाराच्या मताधिक्याने या मतदारसंघामध्ये जिंकले आहेत. म्हणजे विखे यांना एक लाख चौवेचाळीस हजार सातशे अठ्याहत्तर मतं मिळालीत आणि घोगरे यांना चौऱ्याहत्तर हजार चारशे शहाण्णव मतं मिळालेली आहेत. त्यामुळे हा मोठा विजय विखे पाटलांचा, सत्तर हजार मतांनी ते जिंकलेत. म्हणजे ज्या मतदारसंघात प्रियंका गांधींची सभा झाली किंवा बाळासाहेब थोरातांनी ताकद लावली, शरद पवारांनी जिथे सभा घेतली तेथे विखेंनी हा आपलाच बालेकिल्ला आहे हे सिद्ध केले या निवडणुकीमध्ये. आणि विखेंचे जे पारंपरिक विरोधक आहेत राजेंद्र पिपाडा, ते देखील या निवडणुकीत अपक्ष उभे होते, ज्यांना खरं तर विमान पाठवत होतं भाजपने उमेदवारी मागं घेण्यासाठी, पण त्यांनी उमेदवारी मागं घेतली नाही आणि उमेदवारी केली अपक्ष. त्यांना अवघी पंधराशे मतं मिळालेली आहेत. त्यामुळे येथे लढत जी झाली ती विखे आणि घोगरे यांच्यामध्ये झाली, मात्र यात विखे यांनी बाजी मारलेली आहे आणि यातून एक मोठा संदेश विखे पाटलांनी काँग्रेस आणि शरद पवार या सगळ्याच नेते मंडळींना दिला आहे. दुसऱ्या ज्या मतदारसंघाबद्दल तुम्ही विचारलं, पारनेर मतदारसंघ, हा मतदारसंघ चर्चेत यासाठी होता की खासदार, महाविकास आघाडीचे खासदार ज्यांनी अहमदनगर मतदारसंघातनं डॉक्टर सुजय विखे पाटील यांना पराभूत केलं लोकसभेला, त्यांच्या पत्नी राणी लंके या पारनेर मतदारसंघातनं विधानसभेसाठी शरद पवार गटाकडनं उमेदवार होत्या. लंके यांच्यावरती घराणेशाहीचा आरोप झाला होता की ते स्वतः खासदार आहे आणि पत्नीला पुन्हा रिंगणात त्यांनी उतरवलंय. त्यातून एक शिवसैनिक नाराज झाले संदेश कारले आणि त्यांनी अपक्ष उमेदवारी केली. तर या उमेदवारीचा फटका येथे लंके यांना बसलेला स्पष्टपणे दिसतोय, कारण येथे जे महायुतीचे जे उमेदवार होते काशीनाथ दाते, जे अजित पवार गटाकडनं निवडणूक लढले, ते पंधराशे चौतीस मतांनी विजयी झाल्याची माहिती आहे. आणि दाते यांना एक लाख दोन हजार आठशे शहाण्णव मतं मिळाली. लंके यांना देखील एक लाख तीनशे एकोणसाठ मतं आहेत राणी लंके यांना. आणि अपक्ष उमेदवार जे होते, जे शिवसैनिक आहे मूळचे, संदेश कारले जे नगर तालुक्यातील आहेत, त्यांनी नऊ हजार दोनशे एकोणऐंशी मतं घेतलीत. म्हणजे येथे स्पष्टपणे दिसतंय की लंके आणि कारले जर एकत्र राहिले असते तर येथे महाविकास आघाडीचा विजय होऊ शकला असता. त्या बंडखोरीचा फटका येथे लंके यांना बसलाय. आणखी एक मतदारसंघ जो अकोले जिल्ह्यातील आरक्षित मतदारसंघ आहे अनुसूचित जमातीसाठी, अकोले हा विधानसभा मतदारसंघ आहे. तेथे अजित पवार गटाचे डॉक्टर किरण लहामटे हे आमदार होते, ते पुन्हा एकदा निवडून आलेत, सलग दुसऱ्यांदा ते निवडून आलेत. लहामटे हे जवळपास पाच हजार पाचशे छप्पन्न मतांनी निवडून निवडून आलेले आहेत. त्यांना एकूण त्र्याहत्तर हजार नऊशे अठ्ठावन्न मतं मिळाली. तेथे अमित भांगरे जे महाविकास आघाडीचे उमेदवार होते त्यांना अडुसष्ट हजार चारशे दोन मतं मिळाली. पिचड, वैभव पिचड जे मधुकर पिचड यांचे पुत्र आहेत त्यांना बत्तीस हजार सातशे त्र्याऐंशी मतं मिळाली. मारुती मेंगाळे एक आणखी एक चौथे उमेदवार होते अपक्ष, त्यांना दहा हजार आठशे तीस मतं मिळाली. आणखी एक पांडुरंग पथवे नावाचे उमेदवार आहेत त्यांना सत्तावीसशे मतं मिळाली. याही मतदारसंघामध्ये एक दिसतंय की ही जी मतविभागणी झाली या मतविभागणीचा फायदा हा डॉक्टर किरण लहामटे यांना झाला आणि ते सलग दुसऱ्यांदा आमदार झाले. गतवेळी म्हणजे दोन हजार एकोणावीसला येथे एकास एक लढत झाली होती, यावेळेस ती लढत होऊ शकली नाही. या मतविभागणीचा फायदा डॉक्टर किरण लहामटे यांना झाला.
सगळ्यात महत्त्वाचं सर, या जिल्ह्याचं नेमका निवडणुकीचं वैशिष्ट्य कसं राहिलं, नेमका हा प्रचार कसा राहिला संपूर्ण जिल्ह्याचा, आता राजकारण नेमकं पुढचं कसं राहू शकतं जिल्ह्यातलं?
एक दिसतंय अहमद अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जिल्ह्याचं नामकरण झाल्यानंतर ही पहिली निवडणूक होती आणि लोकसभेला येथे महायुतीचे दोन्ही उमेदवार निवडून आले होते, शिर्डी मतदारसंघ आणि लोकसभा मतदारसंघामध्ये. त्यामुळे महाविकास आघाडीचे दोन्ही उमेदवार निवडून आले आणि महायुतीला पराभव झाला होता लोकसभेला. तेव्हा महाविकास आघाडीने असा नारा दिला होता की खासदार निलेश लंके असं म्हटलेही होते की मी बारा शून्य करणार आता, की सगळ्याच्या सर्व जागा ह्या महाविकास आघाडीच्या निवडून आणणार. पण उलटं झालंय, इथे महाविकास आघाडीचे फक्त दोनच उमेदवार निवडून आलेत. म्हणजे श्रीरामपूरमध्ये हेमंत ओगले जे आहे काँग्रेसचे ते निवडून आलेत आणि रोहित पवार जे कर्जत जामखेड मतदारसंघ शेव कर्जत जामखेडमधनं तेही अत्यंत निसटत्या मताने विजयी होताना दिसत आहेत.
कर्जत जामखेड मतदार.
तिथे खरं तर आता काही बूथवर रिकाउंटिंग सुरू आहे, म्हणजे व्हीव्हीपॅटच्या चिठ्ठ्या पुन्हा मोजल्या जात आहेत.
त्यामुळे तोही निकाल रात्री काय होईल ते आपल्याला लक्षात येईल, पण तुर्तास तरी तेथे रोहित पवार विजयी झालेले दिसत आहेत. म्हणजे बारा मतदारसंघापैकी महाविकास आघाडीला फक्त दोन मतदारसंघ मिळाले आणि अत्यंत धक्कादायक पराभव झाले. बाळासाहेब थोरात जे काँग्रेसचे दिग्गज नेते आहेत त्यांचा प्रथमच निवडणुकीमध्ये पराभव झालाय. त्याच्यानंतर आपण नेवाशामध्ये जर आलो तर शंकरराव गडाख हे एक मातब्बर नेते आहेत जे स साखर कारखानदार आहेत, त्यांचा पराभव झालाय. शेवगावमध्ये साखर कारखानदार असलेले नेते चंद्रशेखर घुले जे अपक्ष लढत होते त्यांचा पराभव झालेला आहे. इकडं श्रीगोंद्यामध्ये नागवडे कुटुंब हे एक मोठं कुटुंब आहे, प्रस्थापित कुटुंब आहे, त्यातील अनुराधा नागवडे पराभूत झाल्यात. माजी आमदार राहुल जगताप हे देखील साखर कारखानदार आहेत, त्यांचाही पराभव झाला आहे. खुद्द खासदार निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके यांना पराभवाला सामोरं जावं लागलेलं आहे. जयंत पाटील राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जे आहेत त्यांचे भाचे प्राजक्त तनपुरे यांना पराभवाला सामोरं जावं लागलेलं आहे. आणि एकंदरीत हा सगळा जो निकाल आहे हा प्रस्थापित नेत्यांच्या दृष्टीने धक्कादायक निकाल आहे. हेमंत ओगले हा हे नवीन चेहरा आहे खरं तर, ते आमदारकीला निवडून आलेत. अमोल खताळांसारखा एकदम नवीन चेहरा, सामान्य कार्यकर्ता ज्यांच्या मागे कुठलाही कारखाना नाही, उद्योग नाही मोठा, असा एक सामान्य चेहरा संगमनेरमधनं बाळासाहेब थोरातांना पराभूत करून निवडून आलाय, ते जायंट किलर ठरलेत. त्यामुळे एकंदरीत ही जी निवडणूक आहे ही निवडणूक ही प्रस्थापितांना धक्का देणारी निवडणूक आहे असं म्हणता येईल. म्हणजे जर इतिहास सांगायचं म्हटलं तर संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या काळामध्ये संयुक्त महाराष्ट्र आघाडीने ज्या निवडणुका लढवल्या होत्या त्या निवडणुकांमध्ये अहमदनगर जिल्ह्यामध्ये त्यावेळेस काँग्रेसचं फक्त एक जागा निवडून आली होती, बाकी सर्व जागांवरती संयुक्त महाराष्ट्र समिती जी होती त्यांचे उमेदवार निवडून आले होते. याही निवडणुकीचा निकाल असा दिसतोय की येथे हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती किंवा लाडकी बहीण सारखी योजना असेल किंवा लाभार्थी योजना असतील किंवा काही जातीय ध्रुवीकरण जी महाराष्ट्रामध्ये झाली किंवा देशभर झाली, या सगळ्या मुद्द्यांचा विचार करता येथे महाविकास महायुतीने येथे दहा जागांवरती विजय मिळवला आहे आणि महाविकास आघाडीचा दारुण पराभव जिल्ह्यामध्ये केलेला आहे. हिंदुत्वाचा मुद्दा सुद्धा अहमदनगर सारख्या जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगर सारख्या जिल्ह्यामध्ये, जो जिल्हा डाव्या चळवळीचा जिल्हा होता तेथे सुद्धा हिंदुत्वाचा मुद्दा चालला आहे आणि त्यामुळेच महाविका महायुती येथे मोठ्या जागा घेऊन विजय झालेल्या दिसते आहे.